आणि सरकारकडे रेव्हेन्यू जास्त आला पाहिजे, महसूल जास्त आला पाहिजे, तरच सर्वसामान्य माणसाला आर्थिक न्याय मिळणार आहे, सामाजिक न्याय मिळणार आहे.
हं.
आणि त्यामुळं नोटबंदी जी आहे ती 10 वर्षानंतर एकदा झाली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका बाबासाहेबांनी मांडलेली होती. त्यामुळं ठीक आहे, तर तो तर वेगळा विषय आहे.
हं.
पण आज मी त्या कार्यक्रमाला होतो आणि अत्यंत चांगला कार्यक्रम झाला आणि आपला वेळ होता 12चा.
हं.
आता 12चा वेळ होता आणि 12चा वेळ आपण यासाठी दिला होता की मला किंवा आम्हाला इंडिया आघाडीचे 12 वाजवायचे आहे आणि त्यामुळं 12ची वेळ आपण दिली होती, पण मला थोडा उशीर झालेला आहे आणि दिलखुलासपणे आपल्याला चर्चा करायची आहे.
हं.
मी तर एक कार्यकर्ता आहे, मी जरी मंत्री झालेलो असलो तरी माझे पाय नेहमी जमिनीवर असतात आणि मंत्रिपद येतात आणि मंत्रिपद जातात, पण राजू कार्यकर्ता हे जे माझं पद आहे, हे पद मी कुठेही गेलो, सत्तेत असलो नसलो तरी माझी टीम जी आहे ही माझी टीम अत्यंत ॲक्टिव्ह असणारी माझी टीम माझ्या पाठीमागं आहे पॅन्थरच्या काळापासून.
हं.
त्यामुळं चाललेला आहे प्रवास माझा सुरू आहे.
पण आता तुम्ही गेल्या